श्री शिवाय नमस्तुभ्यम. या ठिकाणी निंभोरा तालुका Bhadgaon येथील हे पुरातन असं शिवमंदिर होतं, त्याचा जीर्णोद्धार आता मागेच झाला. एवढं पवित्र आणि धार्मिक स्थळ आहे. बाजूला एक तलाव आहे. या तलावात कमळाची फुलं, सफेद कमळ, पिवळी कमळ आणि लाल कमळ असे तीन प्रकारचे कमळाचे फुले या तलावामध्ये निघतात. आणि हे नवसाला पावणारा हा महादेव आणि याची जत्रा आता पंधरा तारखेला महाशिवरात्रीनिमित्त रविवारी या ठिकाणी भव्य अशी यात्रा भरते. आणि हा महादेव जो काही आशा घेऊन आला त्या आशेला हा महादेव पावतो अशी आमच्या वाडवडिलांपासून अशी या महादेवाची ख्याती आहे. तरी या महादेवाची यात्रा पंधरा तारखेला म्हणजे रविवारी महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी अशी भव्य दिव्य अशी यात्रा भरत असते. आणि यावर्षी नवीनच या गावातील सर्व तरुण बांधवांनी असा मानस केला की आपल्या यात्रेनिमित्त या ठिकाणी कुस्त्यांची दंगल झाली पाहिजे आणि त्यामुळे सर्वांनी सहकार्याने या ठिकाणी पंधरा तारखेला महाशिवरात्रीच्या दिवशी कुस्त्यांची भव्य अशी दंगल होणार आहे.
पंधरा तारखेला तमाशा, अठरा तारखेला तमाशा.
आणि त्या परिसरातील, तालुक्यातील नवे नवे तर जिल्ह्यातील सर्व जे पैलवान असतील, मल्ल असतील, त्या बंधूंना मी आवाहन करतो की त्यांनी पंधरा तारखेला महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी उपस्थित राहावं. योग्य असं बक्षीस दिलं जाईल, तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. तसंच या महाशिवरात्री यात्रेनिमित्त अठरा तारखेला या ठिकाणी कुस्त्यांची दंगल पंधरा तारखेला म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी नऊ ते तीन या वेळेमध्ये कुस्त्यांची दंगल होईल. याची सर्व पैलवान बंधूंनी म्हणजे मल्लांनी याची नोंद घ्यावी. तसंच अठरा तारखेला या ठिकाणी करमणुकीचा कार्यक्रम म्हणून लोकनाट्य तमाशाचं आयोजन केलेलं आहे. याचा देखील परिसरा परिसरातील सर्व तमाशाप्रेमी रसिकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.